सर, एका फिजिक्सवाल्याने 8 ते 4,000, जवळपास 5,000 कोटीचा त्यांनी टर्नओव्हर केला, मे बी 8,000 करोड, राईट?
येस.
आणि एक फिजिक्सवाला ज्याने फिजिक्स शिकून आज 1000पेक्षा जास्त फ्रँचायझीज विकलाय. कोलॅबरेशन म्हणजे तरी एकदा एक्सप्लेन करा, जसं की तुम्ही आता हा पॉडकास्ट करताय, ते थोडंसं डिटेल सांगा, कारण
आता बघा, ऑलरेडी माझे पण पर्सनली खूप चांगले, म्हणजे लास्ट 16 डेज मध्ये मी 15, म्हणजे 1.5 करोड व्ह्यूज माझ्या स्वतःच्या चॅनलवरती. तरी मी सरांकडे येण्याचं कारण काय? सरांचे व्ह्यूजचा मला फायदा होईल, माझ्या व्ह्यूजचा सरांना फायदा होईल. आणि तो भले का मला तिथं पे करावं लागेल असं नाही, कारण सरांचे जर समजा काही 70-80 हजार फॉलोअर्स आहे, राईट, त्याचा फायदा माझ्या व्ह्युअर्सला, त्यातला दोन जरी क्लायंट मला भेटले किंवा दोन जरी माझे कनेक्शन वाढले तर तो फायदा मला खूप जास्त होईल. म्हणून हे करा. ज्यावेळेस तुम्ही पोस्ट करतात ना, आता एक सिक्रेट आहे जे की आम्ही फॉलो करतो, मी ओपनली सांगतोय, मी कधी याच्या आधी सांगितलेलं नाही.
No problem sir.
इंस्टाग्रामवरती ज्यावेळेस रील पडती ना, त्या रील वरती पहिले सेव्ह तुमच्याच माणसांचं पाहिजे. बरं, मला सांगा, तुमचे स्वतःचे 30 लोक तर हक्काचे राहते, माझे तर जास्त आहे, पण तुमचे 30 लोक तरी हक्काचे असेल ना, त्या 30चे 30 कमेंट टाका आणि तेवढे जे 30 लोकांनी ना सेव्ह करा. होतं काय, इंस्टाग्रामची रील ज्यावेळेस पडती त्यावेळेस इंस्टाग्रामचा अल्गोरिदम बाय आम्ही थोडंफार क्रॅक म्हणजे बघू शकलेलो आहे, आम्ही एक्सपिरियन्स केला, कारण माझ्या साधारणतः 706 पोस्ट आहे, 706 रील मी बनवलेले आहे, तेव्हा कुठेतरी मला आता ते अंदाज यायला लागलं. माझ्यासाठी 1 मिलियन रीच करणं अवघड नाही, मी ते इयर एंडिंग पर्यंत होऊन जाईल माझं. मग आम्ही करतो काय माहितीये का, ज्यावेळेस आम्ही रील टाकतो ना, माझी जी टीम आहे 46 लोकांची किंवा 40, त्यातले 40 नाही टाकत पण 20-25 लोक जे ऍक्टिव्ह ठेवतो आम्ही, की पोस्ट पडल्या पडल्या कमेंट आमच्याच लोकांचे असतात, नंतर येतात खूप साऱ्या कमेंट. मग इंस्टाग्रामला काय वाटतं की यार, ही जी रील आहे ही काहीतरी कामाची आहे किंवा शेअर होती किंवा सेव्ह होती. इंस्टाग्राम काय करतं, जर तुम्ही 20 लोकांनी कमेंट टाकलं ना, इंस्टाग्राम अजून 20 लोकांना पाठवतं. त्या 20 लोकांनी पण जर तो व्हिडिओ तुमचा पूर्ण बघितला, जर चांगलं कंटेंट असेल तर इंस्टाग्राम काय करतं, तो सगळीकडे व्हायरल करतं.